राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते धर्मराव बाबा अत्राम यांची कन्या त्यांच्याच विरोधात निवडणूक लढवणार आहे असा खळबळजनक गौप्यस्फोट राज्याचे माजी गृहमंत्री तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी केलाय गोंदिया येथील पत्रकार परिषदेत त्यांनी हा गौप्यस्फोट केलाय तर स्वतः मुलगीच वडिलांच्या विरोधात निवडणूक लढायला तयार आहे धर्मराव बाबा अत्राम यांची मुलगी शरद पवारांना तीन वेळा भेटली आणि माझ्या वडिलांनी जो निर्णय घेतलाय तो मला मान्य नाही असे सांगितले अशी ही खळबळजनक माहिती अनिल देशमुख यांनी दिली आहे तर धर्मराव बाबा आत्राम जो कडक जॅकेट घालतो तो काही दिवसात उतरणार आहे असा खोचक टोला देखील यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी लगावला आहे लड़ाने तैयार है अरे धरमराव बाबा की लड़की उसके खिलाफ में चुनाव लड़ने वाली है भाग्यश्री जिला परिषद की अध्यक्ष की पावर साहब को तीन बार मिली कि मेरे पिताजी ने जो निर्णय लिया वो मुझे पसंद नहीं मैं उनके खिलाफ आपसे आप पार्टी से लड़ूंगी अतः पवार साहब का निर्णय घंटे स्वतः मुर्गी बापा के विरुद्ध निवनूक लड़ा ला तैयार है आता बाबा आश्रम तो जाकेट खालते खड़क काही दिवसात उतरणार आहे प्रतिनिधी राधा किसन सुटे एन टीपी न्यूज मराठी गोंदिया